येडताव काय गोल टाकतलो?
हो, गोल गोल.
हा, मी असं गोल जाळं मारतोय आता, पर्शियन सारखा.
हम्म.
तिसरो मिळालो ना,
हम्म.
तो चौथो. खडका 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 खडका. हरी कसला मासा उडतोय बघा. काय रे,
गेला रे, काहीतरी गेला. या शेतू
सर्वात टेस्टी मासा.
टेस्टी एक नंबर.
कधी मालवणला आलात आणि शेतूक थाळी खायला मिळाली तर नक्की ट्राय करा.
हे बघा.
शेतूक मासा समुद्रात ही साईज मिळते ना मोठी.
हो.
सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असेल मुद्रा. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. सो मित्रांनो, Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये बऱ्याच कॅटेगरीचे व्हिडिओ आहेत, पण त्यापैकी फिशिंगचे जे व्हिडिओ असतात त्याला चांगला प्रतिसाद लोकांकडनं मिळतो आणि लोक आवडीने हे व्हिडिओ बघतात. आज बरेच दिवसांनी हरिभाऊंबरोबर पुन्हा एकदा आपल्या खाडीत पारंपरिक पद्धतीने मासेमारी करायला आपण जाणार आहोत. आणि हरिभाऊ कुठे आहेत, हरिभाऊ कुठे आहेत असे बरेच लोकांचे कमेंटद्वारे प्रश्न असतात. तर तुमचे सगळ्यांचे लाडके भाऊ आजच्या या व्लॉगमध्ये दिसणार आहेत. आपल्या गड नदीमध्ये म्हणजे या कालावलीच्या खाडीमध्ये पारंपरिक पद्धतीने मासेमारी केली जाते. ती कशा प्रकारे केली जाते, कुठल्या प्रकारची जाळी वापरली जातात आणि कुठले मासे या जाळ्यात कॅच होतात या संबंधीची संपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर ही आहे आपली गड नदी जी सह्याद्रीत उगम पावते आणि इथे येऊन समुद्राला मिळते. तर हा समोर तहसील तोंडवळी गाव आपण प्रत्येक व्हिडिओत दाखवत असतो, पण नवीन जे सबस्क्रायबर्स येतात त्यांच्यासाठी ही माहिती देतोय. या गावाच्या पलीकडे समुद्र आहे आणि या बाजूला ही खाडी आहे. इथे गाव संपला की ही खाडी जाऊन समुद्राला मिळते. अशी ही गड नदी आणि आज आपल्या गड नदीतच आपण जाणार आहोत आणि आपल्याबरोबर आहेत सर्वांचे लाडके हरिभाऊ. आतमध्ये जाऊया आपण जवळ.
चालेल.
लयच बुळबुळी अरे.
बुळबुळी बाबा, मनानं सांभाळून येऊ.
काय म्हणता हरिभाऊ, बरेच दिवसानंतर व्हिडिओ.
मजेत. बरेच दिवसांनी हो. आता किती 3-4-5 महिने झाले असतील व्हिडिओतच नाही.
<laughs>
आणि सगळे गावतात ते मुंबई काही भेटतात कस्टमर आपले Malvanilife बघतात, ते सांगतात का अरे हरिभाऊ तू कुठे आहेस कुठे आहे.
हा,
तर आता बघूया, व्हिडिओ रात्री काढला, आता बघूया आता.
काल रात्री आम्ही गेलेलो फिशिंगला, पण मासा काही मिळाला नाही, म्हणून बोललो आज ही नवीन जाळी बनवली.
हा, हे आपली गुंजाच्या माशांची ती फक्त काय ते काय पिशी नाही, पिशी असतात ती म्हणजे डबल मास डबल ह्या घेऊन ती नाही, ही चालीचो माग.
ही कुठल्या प्रकारची जाळी आहे? अच्छा अच्छा अच्छा.
चालेल.
पण ह्याच्यात मध्ये काय काय मिळतात?
ह्याच्यात बोयटच फक्त गुण आणि कोकरी गावलीत.
बोईट. अच्छा, फक्त बोईट. अच्छा, पण आता ही नवीन बनवलेली जाळी आहे. या जाळीच्या या बाजूला खाली शिसं लावलंय.
हा शिस.
अच्छा, आणि त्या बाजूला आहे ते फ्लोट्स आहेत, ते टाकताना कळतील. आणि मारा कितीचा असतो याचा?
मारा तीन बोटी, तीन बोटाचा.
3 बोटांचा, 3 बोटी मारा. ओके, मारा म्हणजे दाखव काय असतं.
हे बघ, मारा म्हणजे बघा चौकोन गमतो तर तीन बोटी जायला पाहिजे.
हा जो चौकोन तुम्हाला दिसतो, हा हा बघा, हा 3 बोटं जायला पाहिजे असं, 3 बोटी अंगठ्याचा मारा, असं वेगवेगळे असतात मारे. तर आता आपण बोटीत बसूया आणि फिशिंगला जाऊया. काल मासे घेऊन गेलेलं, आज गेलेलं सकाळी.
आज गेलेले
काय रेट होतो?
का बा 250 रुपये हे आहे बोईट, म्हणजे गुंदली मोठा बोईट.
मोठा. अच्छा, पण रेट मिळाला का आज?
आज रेट नाही आहे मालवणाक, आपल्या रेटच नाही आहे
अच्छा, मग म्हणजे लिलावाला मासे स्वस्त होते.
लिलावाला. स्वस्त कोलमी सफेद व्हाईट 500 रुपये
अच्छा, किलो.
किलो.
मग तू काय केलं, लिलावाला घातले की हॉटेलला दिले?
मी एक मुंबईत जाणार होतो, त्याका त्या पेटीत टाकले, त्याच्या दिले.
अच्छा
3.5 किलो होती, 3 किलो 500.
अच्छा अच्छा. ते अशी खडकं आहेत, म्हणजे तुम्हाला कळलंच असेल की आधी इथपर्यंत आमचं गाव होता, मग पाणी वाहून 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 म्हणजे पाण्याच्या फ्लोने ही सगळी खाडीपत्र वाढत गेलं. ही सगळी खडकं आहेत. आज जरा तापवल्या ना, काल तर बऱ्यापैकी होता ना पाऊस, रात्रीच करतो पाऊस.
होय तर काल होत.
अरे आता आपण मासे शोधतोय ना?
हो हो बघतो, म्हणजे असे 2-3 उमळाक होय माशी खाली पाण्यात, मग मार.
अच्छा, खाली पाण्यात. ओके, त्याच्यानंतरच जाळं मारायचं, नाही तर जाळं नाही मारायचं,
हो फुकट जाताला जाळा उगीच मारून.
म्हणजे मेहनत फुकट जाईल आपली.
हा मेहनत फुकट.
ओके, तर आमचं अजून स्पॉट शोधणंच चालू आहे. आम्हाला योग्य तो स्पॉट मिळत नाही जिथे मासा असेल, कारण का ते मग ही एवढी सगळी मेहनत वाया जाते, बरोबर ना हरी?
हो बरोबर बरोबर.
त्यामुळे जिथे मासा दिसत असेल ॲटलिस्ट 4-5 तरी मासे उडताना दिसले पाहिजे.
धावताना तरी का मग मग हे
हा, तर मग जाळं मारलं जातं. पण अजूनही तरी झालं आपल्याला येऊन आता अर्धा पाऊण तासपेक्षा जास्त झालाय, पण अजूनही आम्ही जागा शोधतोय जिथे आपण हे योग्य जागेवर हे जाळं मारू शकतो. मारू घेऊया. हाय, उंबाळलेले दिसतात.
उमाळलेले बघू, एक थंय उमाळलेला आई जास्त बाहेर खाली रवतो येतात.
उंबाळलो म्हणजे वर येतं असं
हा असो.
धावता.
धावता.
ही वरला कशी सरकी.
गुणवर झालेलो होतो इतकं तो देखो.
तू एरवी एकटो येत असं एकटोच मारत
हो,
आणि एकटोच ओढतं.
एक तो.
One man show. वा हरिभाऊ हरिभाऊ. चला मारायला सुरुवात केली आपण. जाळा जाळा मारूक सुरुवात केलं हो.
हो केलं.
बा देवा महाराजा पडान दे रे गोपाळकृष्णा भद्रकाली.
उमाळलं.
किती लांब आहे या जाळा तरी? नाही ना म्हटलं तरी 100 मीटर पेक्षा जास्त असत.
नाही, अधिक झालं.
मासं उडता रे हरी,
हो
दणकावता मासं. येडताव काय गोल टाकतलो?
हो, गोल गोल.
हा, मी असं गोल जाळा मारतोय आता पर्शियन सारखा. तिथून आपला सुरुवातीचा पॉइंट आहे असं टाकत आता पण इथे आलो. 3-4 ठिकाणी उड्या मारल्या.
ना असतं.
यो यो बघ, यो यो बघ, यो यो बघ, यो बघ, यो बघ, अडकलो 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 अडकलो. भारी रे. चल चल,
सुट्टी ना.
दमलो बाबा हरिभाऊ.
<laughs> नाही बदलतं.
यो बघ यो बघ यो बघ यो बघ. मासो बदलता नाही. फार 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 शेवटचं टोक आलंय. हे आपलं पहिलं टोक. पूर्ण मासा अडकवला आपण. बघूया काय रे, मोठा काहीतरी उडाला ना? अरे
मासो एक
होय होय होय. दाता नाही मासो. आजूबाजूला उड्या मारतात मासे. जबराट.
हे?
यो यो यो, आईचा गोरे. मार मार मार.
इला.
कसली उडी मारल्या ना रे. तीन चार बाहेर उडी मारल्या ना.
हो. आता खाली इला बघलं ना.
चलता पुढे.
असतले एक दोन असतले.
आता हरिभाऊ ओढायचं कधी?
आताच ओढूचा.
लगेच
हो, खाली जातलो ना मग ना. खाली सुकती सुकती वडता ना.
सुकतीवर. हा, आता तू एकटोच ओढतला.
हा बघ, आता हे करून घेऊ, तानो करून, पण तानो करून घेतो ना.
हा,
नंतर मासो असलेलो एक दुसरोच आहे. बारको आपण
बारकी साईज आहे.
बारकीच आहे. बस बारकी.
अरे बरी साईज आहे.
हं? अरे चाल बरी होती चाल.
बरेचसे उडी मारून गेले ना.
हम्म. बघ.
हा, तिसरो मिळालो ना.
हम्म. हे बघ, बघ.
तो बघ चौथो. होय पडले ते.
हम्म.
बरी साईज गावली. आमची अपेक्षा थोडी जास्त होती, पण चारच मिळाले. पण इतकेच मिळतात ना असे गावले तर असे पाच सात पाच सातच पीस नग पडतात.
हा गाव पण मस्त आहे गावा. आता तरी पण गावाक होते
10 एक नग गावागावी होते.
गावाक अशी आमची आशा.
आशेपोटी काय खाल्लो?
<laughs>
<laughs>
त्यात नाही रे.
काय नाही, अरे अरे तसं म्हटलं तर फेल आपली.
हो, तसं बघ.
चल, वाहन ओढताय म्हणजे पाणी फास्ट सुकतंय. आम्ही होतो तिकडे, आलो इकडे. म्हणजे जवळजवळ आम्ही नाही नाही म्हटलं ना तरी अर्धा किलोमीटर अंतर लांब आलो
हो,
आरामात.
मासा होता मस्त, पण होण्यामुळे वाईट अजून पडलो नाही.
हा हा
तानान माग तापलं ताण तामा, त्या कारण उडान गेले मासे.
हा पुन्हा आता मारणार आहोत आम्ही. पहिले हे 4 मासे आपण काढून घेऊया जाळ्यातले. किनाऱ्याला येऊन आता हे डबल काम.
हो, होन होती.
मासे साईज बरी आहे रे.
घेऊन जा आता. खा नाही खाणार.
नाही शे हा बोयटा खाता हो, पण आता काय 11 दिवस काय ना दसऱ्यात आगत. साईज बघा, व्हिडिओ छोटी वाटत असेल पण बऱ्यापैकी आहे साईज. तरी नाही म्हटलं तर बरे पडले रे. 4 साईज व्यवस्थित पडाक होय.
नाही पण अजून म्हणजे मासे होते त्याच्यामुळे पडाक होते.
पडली तर आता हीच साईज ना, ह्याच्यापेक्षा छोटी नाही पडायची ना.
हो हा, ह्याच्यापेक्षा छोटी नाही.
मारो आपलं मोठं असल्यामुळे. 1 2 आणि 3. तुझी कितीची आशा होती?
10 एक गावतील अशी. म्हणजे हो, मासे धावल्याच्या मनानं आणि उडाले माघार, त्याच्या मनानं 10 एक गाव होते.
10 एक पड. हां ही साईज
ही आशा होती माझी.
असं नाही. चल आता ह्या काढून पुन्हा आपला भरूचा व्यवस्थित.
हा परत हो, परत तसाच
तर ही मासेमारी मागची मेहनत असते. भले तुम्ही बांगडे पकडायला जा किंवा खाडीतली फिशिंग करा, जर बांगडा भरपूर पडला तर तो किनाऱ्याला आणल्यानंतर वाटवायचे असतो.
वाटवायची नाही.
वाटवायचा म्हणजे काय, जाळीतनं काढला जातो, जाळ्या सगळ्या बोटीतनं बाहेर काढला जातात, त्याच्यातनं बांगडा काढला जातो, मग पुन्हा ती रिकामी जाळी भरायची, मग दुसऱ्या दिवशी समुद्रात जाताना पुन्हा काढायची, ओढायची, पुन्हा समुद्रातनं म्हणजे बोटीत घ्यायची आणि किनाऱ्याला आल्यावर बांगडा काढण्यासाठी पुन्हा. तर हे असं कंटिन्यूस करावं लागतं तुम्हाला आणि ही मेहनत आहे फिशिंगची. तर आता आम्ही डायरेक्ट रात्री आलेलो आहोत. इथून मी हरिभाऊंच्या डोळ्यावर बॅटरी बसेल म्हणून पटापट हे करून घेतो. हरिभाऊ, आता पुन्हा भरती चालू झाली आहे ना?
हा, भरती चालू झाली. आम्ही आता त्या खडकात मारणार आहे लांबा.
खडकात मारूया. ओके, तर इथून बॅटरी मारली तर त्याच्या हां तोंडावर बसेल.
ट्रायल करतो, ट्रायल घेतो, बघूया गावले तर नशिबाचे.
ओके चला, हेच जाळं आहे आपलं मगासच, तेच मारणार आहोत.
तर आपलं सकाळसारखं जाळं मारतोय आपण, पण आपण अशी खडकात मारतोय.
हकडे हकडे
बघा ही खडकं आहेत सगळी आणि खडकात जाळी मारतोय. हा मासा सगळा खडकात आहे आता, पूर्ण खडक वेढलाय आपण.
बघा वाट पुढे बघ नाळी
खडका खडका हरी, कसला मासा उडतोय बघा, मोठा मासा आहे.
कोणतं पगार होईल
मासा बघ कसला उडाला. हा बघ, हा. आईचा गो, धमाल धमाल. सबंध खडक आहे ती बघा, ही खडक आहे आणि खडकात मासा आहे.
केंड घे
केंड
केंड
काय हा
तांबोश.
तांबोशीचा पोर. काय रे कोकर,
कोकर
वा दोन कोकरी इले, शबाश. नंतर मासे काढताना मी दाखवीनच.
शेंग शेंग
शेंगटी, शेंगटी आली एक.
शेंगटी
शेंगटीचा काटा असतो, त्याला सांभाळून ठेवावी लागते. काय रे कोकर, तीन कोकरी आल्या.
काय हा
काय पडला? वा, पोलेशाव, मोठा साईज पोलेशाव. शेंगटी शेंगटी इली शेंगटी. काय अरे पोलेशाव, कोकर, शेंगटीच,
पोलीस शेंगटी करापी
खडाक. <laughs>
करा
खराब इला खराब. हो का?
कुर्लास
कुर्लास कुर्लास. बरीच काय काय व्हरायटी. पोलेशाव, वा.
पोलीस
आया केलो.
कोकर
कोकर कोकर. ई गेली रे, एक गेली.
गेली एक एक घे
दोन कोकरे होते.
दोन कोकर
कोकर.
कोकर कोकर असो
काय हा कोकर.
कोकर
शेवटाक काय नाही.
भाकरीन येवकाच गावला ना.
कोकर बारकी.
बर
काय हा कोकर.
शेत शेतो
शेतूक. अरे व्हरायटी मासवली. वा काय रे,
काय गेला.
असं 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 असं. अरे पोलेशाव, काय साईज हा, भारी. बारको वाईटच आहे ना. चला आता वाटवायचा का?
अयो आता झाला.
हा खाली ना,
आता परत ताण या नाही गावात, तितकंच गावात.
मस्त. आता वाटवूया आणि मग तुम्हाला दाखवतो काय काय मिळालंय. मासं बरोबर गावलो. एक आधी बाजूक ठेव, बाहेर उडी मारल्यानंतर गेलो. साईज बघा, साईज पोलेशावची साईज, बोईटाची साईज बघा.
कोकरला येते ना 2-3 मोठे पोले
कोकर पोले शेवट मोठे दोन. ह्या शेतू
सर्वात टेस्टी मासा.
टेस्टी एक नंबर.
कधी मालवणला आलात आणि शेतूक थाळी खायला मिळाली तर नक्की ट्राय करा.
हे बघा.
शेतूक मासा समुद्रात ही साईज मिळते ना मोठी,
हो,
लवली. आणि कोकर पण टेस्टी. कोकर सहसा तुम्हाला कुठल्या हॉटेलमध्ये नाही मिळणार खायला, कुठे चान्स पडलाच तर नक्की ट्राय करा. ही बघा, ह्याच्यापेक्षा मोठी येते.
हे बघ,
आपण घोडे कोकर आणि सगळं बघितलेलं आहे. 100 किलोपर्यंत येते मोठी. काढताना हे जाळं फाटत नाही का रे?
वाय फाटतात आहे. एक दोन अशा फाटूचेच लागतात. खैचाय जाळा घेतला तरी फाटूचेच लागतात जाळे, म्हणजे मासो अडकता ना.
मग पुन्हा शिवायचं.
हा नाही, पण हे शिवून शिवून काय उपयोगाची ना, फेकून द्यायची, आसार काढायची आणि दुसऱ्या एका घालायची नवीन जाळे.
शिवून तशी उपयोगाची नाही, जास्त फाटली की फेकून द्यायची, नवीन जाळी घ्यायची. पोलेशाव वाईट बघा,
जाय
नंतर तुम्हाला साईज दाखवतो सगळ्याची. आधी काढून घेऊया. तो तनवर ना रे, कुर्लास
नाही कुर्लास खाऊक मस्त लागता. फक्त सुट्टी करताना काटे खाव करल्यासारखे, पण सुट्टी करताना ना असा म्हणजे खराब झाल्यासारखे वाटतं असा, म्हणजे मासा बाहेर येतात.
काटे आहेत.
पण निस्त्याकात एकदम ता ह्या आता कडक जाता निस्त्याक, बाकी काय नाही.
हा हा, निस्त्याक करायचा याचा.
तळून कसे ह्या सार शेंगटी.
निस्त्याक म्हणजे साराला. शेंगटी मला गोंदावली ती. शेंगटीचा काटो दाखव. हा मोडला तो हरीने काटे, एक साईडला, एक डोक्यावर आणि एक बाजूला.
तीन काटे, हे बघ तीन काटे असतात, हे एक दोन तीन काटे असतात.
यात होतात ना लागला की जळजळ होते, विंचू चावल्यासारखी.
हो लागला. विंचू चावले.
पहिले काटे मोडून टाक, आमच्या पोचाक लागू दे तो ठेवत असतो.
<laughs>
शेंगट्याचा पण तिकला एक नंबर ना.
एक नंबर. म्हणजे शेंगाळ्याचा कॉक म्हणतात ना, कॉक कॉक म्हणतात ते का, तर हा गाबीत भाज्या म्हणजे कॉक म्हणतात.
शेंगाळ्याचा म्हणतात ना ते का, शेंगाळ्याचा कॉक गावीत भाषेत
पण एक नंबर आल म्हणजे लसूण जास्त, लसणीचो मारू जास्त केलास का आणि सुक्या करायचा, एक नंबर.
एक नंबर. बांगड्याचा सुका तिकला करतो तसा.
हा तसा
अजून एक आहे ना शेंगटी,
शेंगटी
हे काय बोईटा.
बंटो बघतो ना व्हिडिओ.
हो.
गोवा बंटो. बंट्याबरोबर एक आधी केलेलो तेव्हा सबस्क्रायबर नव्हते तरी व्हिडिओ लाखात गेलेलो तो.
होय ना. बंटो असलो का, बंटो असलो का मासे गावतात.
बंटी लकी अरे.
ही शेंगटी ना माका एकदा 7,000ची गावलेली,
फुल मागच भरलेलो, शेंगटेन भरलो.
पूर्ण माग शेंगटेन भरलेलो. वाटूक गेली 2-4 टप ह्याच्यातली. शेंगटे खाणारे जब्बरत आमच्या तळाशीला खाणारे.
होय, आवडीन खाणार आहे,
हा तळाशीला आणि हा आवडीन खाणारे. सर्जेकोट सर्जेकोट आणि सर्जो तळाशील आणखी दुरीवाडा शेंगटी खाणार
आवडीन खातात.
आवडीन आवडीन.
पफर
हे बघा
फुगतो बघा कसा, पॉक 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 पॉक.
केंड इलो पहिलो,
पण दात तोंडात बोट टाक, तुकडो पाडीत.
तोडी तुकडो पाडतला.
<laughs> जाळी फाडणारा मासा हा. जसं उंदीर शेतकऱ्यांचा शत्रू असतो तसा हा केंड शेतकऱ्यांचा शत्रू, बरोबर ना?
हो जाळी जाळी ह्या करता एकदम.
जाळी फाडून टाकताय. टाकून दे चल. तरी व्यवस्थित सगळी जाळी बघ हा खाली.
होय होय बघतोय. अरे हो एक मासो, अरे एक भूतूत
सांगते तुका तरी माका
हे उभं
तो रवना असतो आता.
होडी येत राहू ना सोडून घे
बघ अजून एकदा.
ना. आता हे आमचं घरी येत तू
हा संध्याकाळचा माल, रात्रीचा.
रात्रीचा माराप केला तर हे बघा
काय काय दाखव. पोलेशा वेगळे कर.
पोले पोले शेव,
बोईटा मोठी,
हे कोकरे,
4-5 कोकरे, 2 गेले, 6, 2 शेंगटे, 6 कोकरे, 3 शेंगटे, कुर्लास.
हे शेंगटे आणि या कुर्लास, ह्या शेतूक आणि ही तांबोशी.
हा वा. आणि एकदा बिग थम्सअप हरिभावांसाठी. तर मित्रांनो, अशी ही पारंपरिक पद्धतीची मासेमारी, याच्यात रिस्क देखील आहे आणि नुकसान देखील आहे. आता जर तुम्ही बघितलं तर खडकात जेव्हा माराप केलं म्हणजे जाळी मारली गेली त्यावेळेला खडकाला लागून देखील जाळी फाटतात आणि मासा जर भरपूर मिळाला तरी मासा फाडूनच काढावा लागतो. त्यामुळे असा 10, 12, 15 वेळा वापरल्यानंतर हे जाळं अक्षरशः फेकून देण्याच्या लायकीचं होतं. तर अशी ही मासेमारी असते. हरिभाऊ बऱ्याच दिवसानंतर भेटले.
बरेच लोकांची अपेक्षा होती की हरिभाऊंनी पुन्हा चॅनलवर दिसावं, तर म्हणून मी हरीच्या मागे लागलेलो आणि आज 2 दिवस आम्ही मासेमारी करतो. ॲक्च्युली कधी मासे मिळत नव्हते म्हणून आम्ही तो व्हिडिओ बनवला नाही, पण आता चांगला मासा मिळाला म्हणून मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आणलेला आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.